लाभो निरोगी आयुष्य, होवो सौख्याचा वर्षाव, जीवनाच्या प्रत्येक क्षणी होवो हर्ष द्विगुणित, यश शिखरावर घेत भरारी, लोकसेवेचा वसा घेऊनी. वाढदिवसाच्या लाखो शुभेच्छा, आनंद येवो आपल्या जीवनी. वाढदिवस एका कर्तृत्व महिलेचा, वाढदिवस एका नेतृत्वाचा, वाढदिवस एका वक्तृत्व व्यक्तीचा, वाढदिवस एका आमच्या शेतकरी कामगार पक्षाच्या तळोजा फेज 2 अध्यक्षा समाजसेविकेचा, वाढदिवस दीक्षाताईंचा. काही दिवसांमध्ये नावारूपाला आलेले, सातत्याने समाजकार्य करण्याची भावना असणारे नेतृत्व, शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यतत्पर समाजसेविका, शेतकरी कामगार पक्ष तळोजा फेज 2 अध्यक्षा सौभाग्यवती दीक्षा दिलीप जाधव यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून दीक्षा चॅरिटेबल ट्रस्टचे भव्य उद्घाटन सोहळा तसेच दीक्षा फाउंडेशन अंतर्गत मोफत सेवाभावी दवाखाना लोकार्पण सोहळा. डॉक्टर भगवान वासुदेव जाधव, MBBS, D Pharm Medicine, NBIMS, त्याचबरोबर रुग्णवाहिका लोकार्पण सोहळा, महिला सक्षमीकरण, उद्योग प्रशिक्षण शाळा व मार्गदर्शन, आर्थिक प्रगती प्रशिक्षण व मार्गदर्शन व भव्य दिव्य वाचनालय उद्घाटन सोहळा व इतर खाजगी सेवा लोकार्पण सोहळा. वार शनिवार 3 मे 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा. या अभिष्टचिंतन सोहळ्याचे ठिकाण शेतकरी कामगार पक्ष कार्यालय, मारवा गृहसंकुल, L9, shop number 4, Pendhar metro स्टेशनजवळ, सेक्टर 22, तळोजा फेज 2, नवी मुंबई. या अभिष्टचिंतन सोहळ्याला राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तरी या अभिष्टचिंतन सोहळ्याचे आपणही साक्षीदार होऊया. अभिष्टचिंतन सोहळ्याला मी जातोय, तुम्ही पण येताय.